लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 9 सप्टेंबरच्या जबरदस्त भागामध्ये सोहम दारू पिऊन घरी आलेला असतो आणि त्याच वेळेला आता इकडे सगळ्यांना धक्का बसतो. सोहमला पाहिल्यावरती खूप मोठा धक्का बसत आता इकडे अद्वैत त्याच्या समोर जातो. सोहम, काय झालं हे सगळं? तू दारू पिऊन आलास? तुला सांगितलं होतं ना की काहीही झालं तरी सुद्धा तू दारूच्या थेंबाला स्पर्श करणार नाहीयेस, का मग तू दारू पिऊन आलेला आहेस असं आता तो म्हणायला लागतो. आणि त्यावरती तो म्हणतो, का आज सेलिब्रेशन केलंस का? म्हणजे आता जे काही झालं त्यामुळे तुला आनंद झालाय, आनंदामध्ये हे सेलिब्रेशन केलंयस का? यावरती आता इकडे सोहम काही बोलत नाही. त्यावरती अद्वैत म्हणतो, तुमचं असतं काय रे, दुःखात सेलिब्रेशन, आनंदात सेलिब्रेशन, काही झालं तरी सेलिब्रेशन करण्यासाठी दारू प्यायलाच पाहिजे का? तू कधीपासून माझा शब्द मोडायला लागलास? मी तुला म्हटलं होतं ना की तू दारूच्या थेंबाला स्पर्श करणार नाहीयेस, मग का असं केलंस तू? असं म्हणत अद्वैत त्याला जाब विचारत असतो आणि तो आता इकडे सोहम करता काही सांगण्याच्या मनस्थितीत नसतो. चिडलेला सोहम, तू गप्प बस, तुला काय करायचंय असं म्हणत अद्वैतला धुडकावत असतो. आणि त्याच वेळेला अद्वैत म्हणतो, बोल ना, काय झालंय? त्यावरती आबा पण चिडतात. चिडलेले आबा इकडे सांगायला लागतात, सोहम काय चाललंय तुझं? तू असा कधीपासून वागायला लागलास? तोपर्यंत अद्वैत येतो, काही झालंय का बाळा? बोल ना, काही झालं असेल तर तू सांग ना, माझ्याशी शेअर कर. तुला कसला त्रास होतोय, तुला कोण त्रास देतंय, तुला काय प्रॉब्लेम आहे, तू माझ्याशी शेअर कर असं म्हणत बिचारा अद्वैत आता ओरडून ओरडून जीवाच्या आकांताने त्याला आता काय झालंय, तुला कसला त्रास होतोय हे बिचारा विचारत असतो. पण सोहम मात्र आता एकदम उर्मटपणे त्याच्याकडे पाहत असतो, उर्मटपणे त्याला आता उत्तर देत असतो. आणि त्याच वेळेला मग आता इकडे तो सांगायला लागतो, बोल ना बाळा. इकडे रजनी रडायला लागते, वहिनी बघा ना कसं वागतोय सोहम, मला काही कळतच नाहीये, का असं करून आला? तो तर म्हटला होता ना की तो दारूच्या थेंबाला स्पर्श सुद्धा करणार नाहीये, मग तरी सुद्धा असं का वागला तो? वहिनी बघा ना असं म्हणत ज्या वेळेला आता रजनी रडत असते, अद्वैत सांगतो, काकी शांत हो, काही नाही, मी बोलतोय त्याच्याशी असं म्हणत आता इकडे सगळेच जण सोहम सोबत बोलत असतात. आणि सोहम सोबत बोलत असताना मग मात्र आबा सुद्धा म्हणतात, तू वचन दिलं होतंस ना, तू वचन दिलं होतंस की तू दारू पिणार नाहीयेस, मग तू दारू कशी काय प्यायलास? यावरती आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, बोल सोहम. तितक्या तिकडे लगेचच येते ती म्हणजे अनामिका.
अनामिका म्हणते, सोहम काय झालंय, तू किती आनंदात होतास, मग तू आनंदात असताना हे सगळं काय घडलेलं आहे असं म्हणत मग आता अनामिका नाटक करत सोहमकडे येते. का असं वागलं सोहम? आणि मग ती धावत पळत रडत रजनीकडे येते. आई बघा ना काय झालंय, आई हे काय झालंय सगळं, मला खरंच काहीच कळत नाहीये असं म्हणत ती आता हे मुद्दाम नाटक करायला लागते. बरं, ज्या वेळेला हे सगळं नाटक चालू असतं त्यावेळेला आबा आता म्हणतात, हे बघ सोहम, या घराचं शेंडेफळ आहेस ना तू, मग असं का वागलंयस तू, हे करण्याचं कारण काय? असं ज्या वेळेला आबा सोहमला बोलतात, सोहम आबांना काहीतरी उलट उत्तर देण्यासाठी पुढे येतो. त्यावरती अद्वैत म्हणतो, सोहम थांब, आणि सोहमचा तो हात पकडतो. हात पकडून तो सोहमला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण सोहम उलटा फिरतो. त्याचा हात इतक्या जोरात पिरगळतो की अद्वैतचा हात अक्षरशः दुखायला लागतो. आणि आता तो सांगत असतो, सोहम ऐक ऐक. सोहम ऐकायला काही तयार नसतो. मग त्याच वेळेला तो म्हणतो, मी शेंडेफळ आहे ना, शेंडेफळ आहे म्हणून मी वाया गेलेले आहे असंच तुम्ही समजता ना काय अद्वैत चांदेकर, मला आता नामोहरण करण्यासाठी एक संधी तू सोडत नाहीस ना. अद्वैत म्हणतो, काय झालंय तू, तू का असं बोलतोयस माझ्याशी, तुझा काय प्रॉब्लेम झालाय? त्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो, प्रॉब्लेम काय झालाय तुला माहित नाहीये का? तुला माहित नाही असं कसं होईल, तुला माहितीच असलं पाहिजे ना, कारण त्या मूळ कारण तूच आहेस ना प्रॉब्लेमचं असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच अद्वैत म्हणतो, मी काय केलंय, नक्की काय झालंय मला सांगशील का? मला जोपर्यंत कळत नाही की काय झालंय तोपर्यंत मी या सगळ्याचा अजिबात कधीही विचार करू शकत नाहीये की नक्की काय झालंय. असं म्हटल्यावरती मग आता तो म्हणतो, काय झालंय काय झालंय हे तुला मी सांगायला पाहिजे, मी तुला सांगू का काय झालंय ते? असं म्हणत तो खूपच चिडलेला असतो आणि त्याच्या अंगावरती धावून जातो. त्यावरती अद्वैतचा हात चांगलाच दुखावतो. आबा म्हणतात, अद्वैत अद्वैत तू ठीक आहेस? अद्वैत म्हणतो, हो आबा मी ठीक आहे. त्यावरती सोहम म्हणतो, बरोबर आहे, मग आता माझा प्रॉब्लेम चालू आहे, पण माझा प्रॉब्लेम कुणालाही दिसत नाहीये, तुम्हाला काय दिसतंय? तर आता ह्या अद्वैतला लागलंय हे तुम्ही बघताय, अद्वैतला लागलेलं तुम्हाला सगळ्यांना दिसतंय, पण माझ्या मनाला लागलेली गोष्ट तुम्हाला कुणालाच दिसत नाहीये का? असं म्हटल्यावरती आबा म्हणतात, अरे झालंय तरी काय, बोल ना काय झालंय, तू या घराचं शेंडेफळ आहेस आणि हे असं वागणं तुला शोभतंय का? यावरती तो म्हणतो, शेंडेफळ आहे ना, मग जगू द्या ना, जगू द्या ना मला माझ्या कंडिशनवरती, का तुम्ही इंटरफेअर करताय सगळ्यामध्ये? यावरती आबा रडायला लागतात. सोहम सोहम बोल तरी, तू का असा वागतोय, सोहम बोल तरी. आबांना खूप आता हे अनावर झालेलं असतं आणि ते सोहमला बोलत असताना मग आता इकडे लगेच सरोज येते. सोहम, तू जोपर्यंत आम्हाला सांगणार नाहीयेस काय झालंय तोपर्यंत आम्हाला कसं समजणार की तुला काय त्रास होतोय बाळा?
तू आम्हाला बोल काय झालंय, जोपर्यंत तू आम्हाला सांगत नाहीस तोपर्यंत आमच्यापर्यंत सत्य कसं पोचणार, असं म्हणत जो तो प्रत्येक जण सोहमला समजून घ्यायचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर सोहम म्हणतो, ऐकायचंय तुम्हाला काय झालंय ते, असं म्हणत सोहम तिथलं एक टेबल घेतो. त्या टेबलवरती स्वतः आता मांडी मोडून बसतो आणि सगळ्यांच्या समोर सांगायला लागतो, या सगळ्याचं कारण आहे ते म्हणजे हा अद्वैत चांदेकर. या अद्वैत चांदेकरनी मला आता या सगळ्यामध्ये कुठेच लायकीचं ठेवलेलं नाहीये. म्हणजे मला आतापर्यंत वाटत होतं की हा जॉब जो काही मला मिळालेला आहे तो माझ्या टॅलेंटवरती, पण नाही, हा जॉब मला माझ्या टॅलेंटवरती भेटला नाही. यांनी याची ओळख लावली, याची ओळख कामाला लावली आणि त्यांनी मला जॉब दिलेला आहे. आता मला साधं झाडूवाल्याचं जरी काम हवं असेल ना तरी सुद्धा मला अद्वैत चांदेकर यांच्याकडे भीक मागायला लागेल आणि भीक मागून मला झाडू मारायचं काम द्या असं सांगायला लागेल. या अद्वैतला काय गरज होती हे सगळं करण्याची? म्हणजे यांनी आता त्याचा मित्र संकल्प जोशी याला सांगितलं की मला नोकरी द्या. मी आतापर्यंत समजत होतो की माझ्या टॅलेंटवरती मला नोकरी मिळाले, पण तसं नाहीये. माझ्या टॅलेंटवरती मला नोकरी मिळालेलीच नाहीये. ही नोकरी मिळालेली आहे ती म्हणजे याच्या जीवावरती, याच्या जीवावरती मला ही नोकरी मिळाली आणि मला हे नको आहे. जे काही आहे ते माझ्या टॅलेंटवरती मला हवं होतं, पण यांनी मला ते करूच दिलं नाही. काय गरज होती ह्याला हे सगळं करण्याची? का हा प्रत्येक वेळेला माझ्या इकडे मध्ये मध्ये कडमडायला येत होता? का हे करत होता? का यांनी माझी शिफारस केली? ते काही नाहीये, मला आता या माणसाची गरज नाहीये. का प्रत्येक वेळेला अद्वैत चांदेकर बनून सगळ्यांचं आयुष्य बर्बाद करतोय हा? प्रत्येकाला त्याच्या कंडिशनवरती जगू दे ना. सांगा आबा, काय गरज होती याला हे सगळं करण्याची? मी आता मागितलं होतं का याच्याकडे फेवर? यांनी का हे सगळं केलं? असं म्हणत सारखं सारखं चिडलेला आता इकडे सोहम खूपच रागावलेला असतो आणि त्याचा सारासार विचार करण्याची बुद्धी निघून गेलेली असते. मग तिकडे सरोज येते, हे बघ बाळा, जे काही झालंय ना ते फक्त आणि फक्त तुझ्या भल्यासाठीच करण्यात आलेलं आहे. तुझं भलं कशात आहे हे त्याला कळतंय ना, आणि त्याने काही तुला चिडवण्यासाठी हे केलेलं नाहीये, तर आयुष्यात तू मार्गी लागावंस यासाठी हा फेवर तुला केलाय ना. तू का असं वागतोयस बाळा? तू आता स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, हे फक्त तुझ्याच भल्यासाठी होतं. यावरती चिडलेला सोहम म्हणतो, मी मागितलेला का फेवर? मी जर का फेवर मागितला नव्हता तर काय गरज होती ह्याला आता मला फेवर द्यायची? का याने मला फेवर दिला? असं म्हणत तो आता अद्वैतच्या अंगावरती धावून जातो. इकडे अद्वैतला आता सफोकेट व्हायला लागतं, त्याला आता अस्थमाचा त्रास उफाळून येतो आणि अद्वैत आता खूपच अस्वस्थ असतो. आणि त्यावरती आबा आता म्हणतात, काय चाललंय सोहम तुझं? बघ त्याची काय अवस्था झाली ती. यावरती मग आता सोहम सांगायला लागतो, बघितलं आबा, तुमचं हेच चाललेलं आहे. म्हणजे तुम्हाला आत्ता सुद्धा माझी अवस्था दिसतच नाहीये, माझी अवस्था बघवत नाहीये आणि तुम्हाला कोणाची अवस्था दिसते तर अद्वैत चांदेकरची. यावरती अद्वैत म्हणतो, आबा तुम्ही जाऊ द्या. यावरती सोहम अधिकच चिडतो, बघितलं बघितलं काय झालंय ते? म्हणजे आता या सगळ्यामध्ये तुम्ही आता म्हणजे त्याला सांगताय की अद्वैत मी तुला, तर तो तुम्हाला हात करून सांगतोय की आबा तुम्ही थांबा. म्हणजे आबा तो म्हटल्यावरती तुम्ही आता काहीही करणार नाही आहात, तुम्ही थांबणार. कसं आहे ना हे सगळं, आपल्या घरामध्ये सगळ्या गोष्टी एकदम उलट होत आहेत. तो काही म्हणेल ते तुम्ही इतके मोठे असून सुद्धा तुम्ही सुद्धा त्याचंच ऐकताय. असं म्हटल्यावरती मग आता आबा म्हणतात, सरोज एक काम कर, अद्वैतला खूपच त्रास होतोय, त्याला तू वरती घेऊन जा. असं म्हणत आबा आता अद्वैतला वरती नेण्यासाठी सांगतात. त्यावरती सुद्धा सोहम म्हणतो, हो हो, आत्ता सुद्धा माझ्या आईच्या चेहऱ्यावरती मला दिसत आहे की तिला अद्वैतला होणारा त्रास दिसतोय, पण माझा त्रास दिसत नाहीये. एकूण एक घरातला प्रत्येक मेंबर अद्वैतसाठीच झुरतो आहे, प्रत्येक मेंबरला अद्वैतचीच काळजी आहे, जो तो अद्वैतचाच विचार करतोय. मग मी कुठे आहे, मी कोण आहे? या घरात बाकी सगळेजण आहेत की नाही आहेत, की फक्त अद्वैत चांदेकर आहे? इथे अद्वैतचा श्वास कोंडलेला असतो. त्यानंतर आबा म्हणतात, सरोज सरोज मी ह्याला बघतो, तू त्याला घेऊन वरती जा. अद्वैतला खूप त्रास होत असतो, त्याला आता हा सगळा पॅनिक अटॅक येतो. त्याला लहानपणापासून ज्या ज्या वेळेला असे काही तमाशे होतात त्यावेळेला त्याला पॅनिक अटॅक येतो. हे सगळं सगळं आता अद्वैतच्या बाबतीतलं सगळ्या घरच्यांना माहिती असतं. त्यामुळे मग आता लगेच सरोज सांगायला लागते, अद्वैत तू एक काम कर बाळा, चल तू वरती चल. यावरती तो म्हणतो, पण सोहम. यावरती मग आता आबा सांगतात, हे बघ आम्ही सोहमला सांभाळू, तू जा बरं बाळावरती. असं म्हणत जो तो आता अद्वैतला सोहमला आम्ही सांभाळू असं सांगत असताना फायनली मग आता अद्वैतला घेऊन सरोजवरती जाते. पण सोहमचं काही थांबतच नसतं, सोहम त्याला दोष देणं थांबवतच नसतो. हा अद्वैत चांदेकर दुसऱ्यांच्या गोष्टीमध्ये इंटरफेअर करतोय, यांनी माझं लग्न लावून दिलं, लग्न लावून दिलं नशीब, लग्न लावून दिलं म्हणजे हा मला किमान तितका तरी मोठा समजतो की मी लग्न करण्याच्या लायकीचा झालोय, नाहीतर हा तर मला कुक्कुल बाळच समजतो ना. ह्यानी माझं लग्न लावलं आणि हा माझं करिअर करणार, हा काय माझा देव आहे का की जे ह्याच्या मनाला वाटेल तो हा माझ्यासोबत करणार? मला माझं लाईफ आहे, धडपडू दे, करू दे, मी माझं करेन, पण कुणीही मला फेवर करायची काही गरज नाहीये. असं म्हणत तो रागारागात तिकडून आता निघून जातो. त्यानंतर रजनी आता रडायला लागते. काय झालं होतं आबा, आज आपण किती खुश होतो आणि सोहमची सक्सेस पार्टी एन्जॉय करत होतो, एन्जॉय करणार होतो, मग हे काय झालं, हे काय झालं की ज्याच्यामुळे आता इकडे आपल्यासोबत हा सगळा असा प्रकार घडलाय? नाही, हे सगळं सगळं घरातलं वातावरण गढूळ झालेलं असतं. अद्वैतची तब्येत बिघडल्यावरती मग आता लगेचच सरोज त्याला वरती घेऊन येते. वरती घेऊन आल्यावरती सरोज सांगते, हे बघ बाळा, तू झोप, तू नको स्वतःला त्रास करून घेऊस. यावरती मग आता अद्वैत म्हणायला लागतो, आई मी हे सगळं चांगल्यासाठीच केलं होतं ना, मग का हे सगळं माझ्यासोबतच घडतंय? यावरती मग ती सांगायला लागते, हे बघ, तो आत्ता सध्या काही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीये, त्यामुळे आपण काय करूया माहितीये का, काही झालं तरी सुद्धा सध्या आपण त्याला आता एकटं सोडूया, एकटं सोडून त्याला सध्या निवांत राहू दे आणि त्यानंतर मग आपण बोलू त्याच्याशी, तू नको चिंता करूस. असं म्हणत बिचारी सरोज आता त्याला समजवते, त्याला पंप देते अस्थमाचा, त्याला शांत करते, त्याच्या गोळ्या त्याला देते. आणि तोपर्यंत हे सगळं चालू असताना मग आता लगेचच अद्वैत थोडा शांत होतो. ज्या वेळेला अद्वैत शांत होतो त्यावेळेला सरोज आता त्याला सांगायला लागते, हे बघ बाळा, या अशा गोष्टी होतच राहतात, त्यामुळे तू चांगल्यासाठी केलेलं आहेस. यावरती तो म्हणतो, हो आई, मी सगळं सगळं चांगल्यासाठीच केलेलं आहे, मला न फक्त त्याचं भलं व्हावं इतकंच वाटत होतं, बाकी काहीच नाहीये. यावरती ती म्हणते, मग झालं तर, तू सगळं चांगल्यासाठी केलंस तर सगळं ठीक होईल. अद्वैतला ती झोपवते, त्याच्या डोक्यावरून हात फिरवते आणि त्यानंतर अद्वैत ज्या वेळेला कूस बदलतो तो आता आपल्याला स्वतःला कलाच्या मांडीवरती पाहतो. ज्या वेळेला तो कलाच्या मांडीवरती स्वतःला पाहतो तो म्हणतो, खरे खरे तू आलीस, मी खरं तर हे सगळं चांगल्यासाठी केलं होतं. यावरती आता इकडे कला सांगते, हे बघ, मला माहिती आहे की तू जे काही केलेलं आहेस ना ते सगळं सगळं त्याच्या भल्यासाठीच केलेलं आहेस आणि हे त्याला जाणवेल, तू विचार करू नकोस, तू फक्त शांत पडून राहा, सध्या तुझी तब्येत बरी होईल तोपर्यंत तू शांत राहा, आपण सोहमला समजवूया. यावरती आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, खरं सांगू का तर सोहम माझा शब्द मोडेल असं मला कधीच वाटलं नव्हतं. यावरती तो सांगायला लागतो, तुला सांगू का खरे, म्हणजे एकदा लहानपणी आम्ही बाहेर खेळत होतो तर आईने मला आवाज दिला म्हणून मी आत आलो आणि सोहमला मी सांगितलं, हे बघ सोहम, तू कुठेही जाऊ नकोस, कारण काही झालं तरी मी आल्याशिवाय तू इथून हलायचं नाही. असं त्याला बोलून ज्या वेळेला मी तिकडून निघून गेलो होतो आणि त्याच वेळेला आता इकडे मी निघून गेल्यावरती सगळेजण आपापल्या कामात रमले आणि मी विसरून गेलो की मी सोहमला बाहेर ठेवलेलं आहे म्हणून. आणि त्याच वेळेला मी सोहमला बाहेर ठेवले हे विसरून मी आत खेळायला लागलो. पण नंतर सगळेजण सोहमला शोधतायत, सोहमला शोधतायत, सोहम कुठे सापडत नाही. मला क्लिक झालं की मी त्याला बाहेर उभं केलं होतं म्हणून मी बाहेर आलो आणि त्याला म्हटलं, काय रे तू आत यायचंस ना.
तर तो मला म्हटला की दादा तुझा शब्द मी कधीतरी मोडतो का, आणि असं म्हणत त्याने मला आता असं सांगितलं. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतोय कला, हे बघ काही काळजी करू नको, सगळं ठीक होईल. यावरती तो म्हणतो सोहम माझा शब्द कसा मोडू शकतो, मला खरंच काही कळत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे दुसऱ्या दिवशी आता कला खरोखर आलेली असते आणि कला गेलेली असते मंदिरामध्ये. मंदिरामध्ये ती आता पूजा करत असते आणि गुरुजींना सांगत असते की आज माझा वाढदिवस आहे आणि त्यासाठी मी आता हे पूजन ठेवलेलं आहे. मग आता अद्वैत हे ऐकतो आणि कलाचा वाढदिवस आहे म्हटल्यावरती तिला सरप्राईज देण्यासाठी तो आता घरी येतो आणि तो सांगतो आज खरेचा वाढदिवस आहे, मला तिला सरप्राईज द्यायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो आबा कुणीही तिला सांगायचं नाहीये की तिच्यासाठी काय सरप्राईज आहे. यावरती आता इकडे नालायक रजनी हे सगळं ऐकते आणि सरप्राईज काय, या नालायक रोहिणी आता सांगते की या सरप्राईजची मी आता कशी वाट लावते तेच बघा. असं म्हणत रोहिणीच्या डोक्यामध्ये आता इकडे काहीतरी प्लॅन असतो आणि त्यामुळे आता इकडे ती विचार करत असते. आता नक्की रोहिणी हे सगळं प्लॅन फ्लॉप करण्यासाठी काय नक्की पुढे आता करणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.